संजय शिरसाट, संजय गायकवाड, अमित साटम, गीता जैन, अनिल बोंडे, प्रशांत बंब किंवा वाघबाई, संतोष बांगर या सगळ्या लोकांकडून जेव्हा वारंवार प्रशासकीय अधिकाऱ्यांना शिवीगाळ, दमदाटी ही भाषा यायची तेव्हा प्रश्न असा पडायचा की हे सगळे आमदार, हे सगळे मंत्री नेमके असे कसे काय घडत आहेत? पण हे पोहऱ्यात नेमकं कुठून आलं ते आज आडात बघितल्यावर लक्षात येते. ज्या पद्धतीने महिला डीवायएसपींशी राज्याचे उपमुख्यमंत्री बोलतात हे फार गंभीर आहे. खरं तर अत्यंत प्रामाणिकपणे आपल्या कर्तव्यावर असताना एका महिला पोलीस अधिकाऱ्याने जो प्रोटोकॉल फॉल फॉलो केला तो फार महत्त्वाचा आहे, किंबहुना तो आवश्यक आहे. उलट अशा महिला पोलीस अधिकाऱ्यांना प्रोत्साहन देत त्यांना अधिक जास्त त्यांचं धैर्य वाढेल अशी कृती सरकारकडून होणं अपेक्षित आहे. मात्र सरकारने जर ठरवलंय की सर्वसामान्य माणूस किंवा प्रशासकीय अधिकारी यांची कुठली पत्रासच ठेवायची नाही आणि फक्त आणि फक्त गुंडांनाच अभय द्यायचं, तर तिथे कोण काय बोलेल? म्हणजे जे लोक जाहिरातीमध्ये सांगतात की सी एम म्हणजे कॉमन मॅन आणि डी सी एम म्हणजे डेडिकेटेड मॅन, तर डी सी एम म्हणजे डेडिकेटेड मॅन दिसतच नाहीये. डी सी एम म्हणजे डिफॉल्टर्स, चीटर्स मॅनेजमेंट झालंय की काय, अशी एकूण इथली परिस्थिती आहे. खरंच अशा पद्धतीने एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना आपल्या कर्तव्यापासून विन्मुख करणे, त्यांना धमकावणे, दमदाटीची भाषा करणे हे सरकार पक्षामधल्या जबाबदार उपमुख्यमंत्र्यांना अशोभनीय आहे. अशा व्यक्तींनी या पदावर राहावे का? विचार करण्यासारखे आहे.